नमस्कार, RTN news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी येथे विविध सामाजिक उपक्रमातून डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. उमरी तालुक्यात शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले तसेच दिनदुबळ्या गोरगरिबांसाठी धावून सामाजिक कामे करून देणारे कैवारी, राज्य शिक्षण मंडळाचे माजी सदस्य तथा गोदावरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमरी तालुका अध्यक्ष डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर यांचा वाढदिवस उमरी व तळेगाव येथे विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रमांनी दिनांक 10 मे 2024 रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रारंभी कुलदैवत इज्जतगाव येथील भवानी मातेचे व यांचे राजकीय गुरु स्वर्गीय लोकनेते बाबासाहेब गोरठेकर, स्वर्गीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांच्या समाधी स्थळावर जाऊन दर्शन घेतले. गावकऱ्यांच्या वतीने व मंदिर समितीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमातून वाढदिवस करण्यात आला. उमरी येथे महात्मा बसवेश्वर चौक येथे महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी केली. बाबा महाराज समाधी दर्शन घेऊन मतदारसंघातील शेतकरी नेते तथा प्रसिद्ध उद्योजक मारुतराव कवळे गुरुजी यांच्या हस्ते विक्रम देशमुख यांचा उमरी येथील पतसंस्थेच्या मुख्य शाखेत वाढदिवस साजरा करून तळेगाव येथील बापूसाहेब देशमुख गोटेकर माध्यमिक व माध्यमिक विद्यालय तसेच गावातील सर्वच अंगणवाडी शाळेतील लहान बालकांना मायेचे ऊब मिळाले पाहिजे या उद्देशातून शैक्षणिक शालेय साहित्य व सर्व सर्व वर्ग खोल्यात विद्युत पंखे व शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. एवढेच नाही तर सामाजिक बांधिलकी जोपासत अपंगत्वांना उन्हाळ्यापासून व पुढील पावसाळ्यात पाण्यापासून संरक्षण मिळावे या उद्देशातून मोठ्या प्रमाणात छत्र्या वाटप केले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उमरी येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे व चादरी वाटप करण्यात आले. शहरातील विविध पक्षाच्या कार्यालयात व तालुक्यातील सर्व चहाकांड्यातून विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमातून उत्साह वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध विभागाचे अधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडून प्रत्यक्ष प्रत्यक्षात डॉक्टर विक्रम देशमुख यांना शुभेच्छा दिल्या. तालुक्यात वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्य वाटप, रुग्णालय फळे व चादरी, तर शाळेत पंखे व वृक्षारोपण, आपतवाना छत्र्या, गोरगरिबांना धान्य वाटप केले. हा आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आल्याने चर्चेचा विषय नाविन्यपूर्ण ठरला. फोटो सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्य वाटप करण्यात आला. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील ताज्या घडामोडीवर अपडेट राहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.